नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwaमध्ये स्वागत करते. प्रथम तुम्हा सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. माहितीये तुम्ही सगळे मोदक खातायत आणि मी सुद्धा आले गणपतीच्या बाप्पाच्या पाया पडायला आणि मोदक खायला. ते कोणाकडे? ते म्हणजे स्वातीताईकडे आणि तुषार दादाकडे. नमस्कार दादा ताई, कसे आहात?
झकास, फर्स्ट क्लास.
खूप मजेत.
गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. माहितीये मोदक खाताय, गोड गोड सगळं सुरू आहे सध्या.
खूप गोड चालू आहे.
<laughs> पण डेकोरेशनचं मला पहिलं विचारायचंय, जे तुमच्या मुलाने स्वराध्याने एवढं छान सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, त्यासाठी आधी काय बोलाल?
<laughs> हां. ॲक्चुअली हा जेव्हा आम्ही गणपती बुक केला तेव्हा तो आम्हाला उंदीर दिसला होता. तो रॉ होता एकदम. तर हा म्हणाला, "आई मला करायचं आहे यावर्षी, ॲक्रेलिक कलर आपल्याकडे आहेत." आणि माझ्याकडे आहेतच. कारण मला चित्रकलेची आवड आहे, त्याला आवड आहे आणि मला रंगकाम वगैरे खूप आवडतं. म्हणजे असतंच माझ्याकडे ह्या गोष्टी. मग म्हटलं आणायचं. त्याप्रमाणे त्याने बसून ते केलेलं आहे. मी फक्त थोडीशी मदत केली.
<laughs>
पण तरी नाही म्हटलं तरी अगदीच म्हणजे मी फक्त कडा की त्या एकमेकांना मिक्स होऊ नयेत. बाकी सगळं त्याने केलंय.
पण खरंच छान डेकोरेशन वाटतंय, सिम्पल, साधं सुधं सुंदर.
हा म्हणजे अर्थात त्याचं कारण असं आहे की वेळेचा म्हणजे काय म्हणतात वेळेचा प्रॉब्लेम हा आपल्या शूटिंगमुळे आमचे गणपती याच्या आधी आणि त्या दिवशी सुद्धा म्हणजे 2-3 दिवस सलग शूट असल्यामुळे
हो.
हो.
वेळच मिळत नव्हता. मग त्यातल्या त्यात काहीतरी धावपळ करून हिनी जरा हे हिला म्हटलं, मी तिकडे शूटिंगवरनं सांगत होतो हे आण ते घे, व्हिडिओ कॉलवर
मी व्हिडिओ कॉलवर ठरवलंय, हा चला उद्याच्या शूटिंगला आणि मी फिल्म सिटीमध्ये. तिकडनं हा नाही त्यात नाही, मी तेव्हा त्या दिवशी मला सुट्टी होती.
मार्केटला गेले होते.
मी मार्केटमधनं हा मध्ये मध्ये मला फोन करायचा, मग व्हिडिओ कॉल करून त्याला दाखवते, हे घेऊ का, ते घेऊ का, हे कसं वाटतंय, ते कसं वाटतंय.
<laughs>
शेवटी एका पॉइंटला फोनच लागला नाही चूज करायच्या वेळेला. फक्त मागचं चूज झालं. म्हटलं आता काय करू, मग सगळं ठरवत गेलो
आपण ठरवून
म्हणजे मग
मी आणि
केलेलं आहे.
थीम गणपती तर माहिती होता आपल्याला कुठला आहे, त्या हिशोबाने मग तशी थोडीशी थीम जवळपास जाणारी आम्ही केली.
स्वराध्याने ठरवलं.
केलीये. पण मला एक खरंच खूप आवडले ते दिवे, समई ज्या प्रकारे जी
हो
<laughs>
केली आहे ती, म्हणजे लांबून खरंच वाटतं की दिवा असा आहे, पण सुंदर आहे हे डेकोरेशन.
हो, समय
म्हटलं की खूप स्ट्रेस येतो. तुम्ही स्ट्रेस घेता की चला होईल ते होईल?
म्हटलं तर घेतो, म्हटलं तर नाही, कारण मी गेल्या 5-6 वर्षापासून मी डेकोरेशन करायला लागलो. आता मी डेकोरेशन करायचो नाही, मी गणपती आणायचो, ठेवायचो, पाठीमागे काहीतरी आपलं ते फुलांचे मिळायचे ना रेडीमेड असतं त्यापूर्वी, ते
हा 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 हा.
तेच आणायचो आम्ही.
आणायचो, फक्त त्याच्यावरती ठेवून द्यायचा गणपती, एवढंच होतं. पण 2-3 वर्षापासून जरा मी इंटरेस्ट घ्यायला लागलोय काहीतरी युनिक काहीतरी. मागच्या वर्षी पण खूप, बापरे, मागच्या वर्षी केवढं डेकोरेशन केलं
<chuckles>
हो.
होतं आपण. व्हीटीला जाऊन बिन त्या फोर्टला जाऊन ते स्टँड बिन आणले गोल, त्या सगळ्या असं ते मोठं मोठं
हा बरोबर.
मागच्या वर्षी ते केलं, त्याच्या मागच्या वर्षी सिद्धिविनायक होता.
ते सगळं
अच्छा.
तर मग रिद्धी सिद्धी सकट, तर त्याच्यामुळे मग तेव्हा मंदिर बनवलं, गोल्डन मंदिर केलं.
सिद्धिविनायकचं डेकोरेशन केलं होतं.
कारण जसा सिद्धिविनायकला दिसत, त्यामुळे खूप लोकांनी अप्रिशिएट केलं की सेम तसंच वाटतंय मंदिराकडे आल्यासारखं.
हा,
त्यामुळे ते एक करून बघितलं.
आमच्या एक खासियत गणपती बाप्पाची अशी की दरवर्षी आम्हाला लोक सांगतात की तुमचा बाप्पा फार गोड, फार गोड दिसतो आणि फारच लाघवी मूर्ती असते तुमची, तुम्ही कुठून आणता?
मी तेच म्हणणार होते आता. खरंच गोड आहे.
तर आम्ही असं म्हणतो की आम्ही 10-12 ठिकाणी फिरतो, त्याच्याशिवाय जोपर्यंत इथे लागत नाही
हो.
हा, ती मूर्ती भरत नाही.
तोपर्यंत भरत नाही मनात,
हा मनात.
आणि या वर्षीच्या गणपती बाप्पाच्या डोळ्यांवर इतकी स्तुती झालेली आहे
तोपर्यंत आम्ही फिरत असतो.
सुंदर आहे हा, खूप सुंदर आहे.
सगळ्यांची. आणि म्हणून मी आत्ता मगाशी त्याच्या कानामागे काळं लावलं, कारण त्यालाही दृष्ट लागली नाही पाहिजे, कारण इतकं गोड रूप आहे ते.
खूप सुंदर आहे गणपती.
<chuckles> गणपती बाप्पा म्हटलं की खूप एक इमोशनल अटॅचमेंट येते किंवा असं वाटतं की बघतच राहावं किंवा तो असावाच.
हो.
पण जेव्हा तो जातो की तेव्हा खूप रडायला येतं. तर तुम्हाला सुद्धा असं आतून असं भरून येतं की काय नको जाऊस रे, थांब आता.
म्हणजे आम्हाला एक किस्सा आम्हाला मी बऱ्याच वर्षापूर्वी आमच्याबरोबर असं घडलं होतं, जेव्हा आमच्याकडे गणपती होता, पण आमच्याच घरी होता बदलापूरला, म्हणजे माझ्या आईबाबांकडे गणपती होता. आमच्याकडे 2007 पासून गणपती इथे यायला लागला बोरिवलीमध्ये.
ओके.
पण त्याच्या अगोदर बदलापूरला आमचा गणपती असायचा, मोठं घर होतं, सगळे फॅमिली. तर खूप त्या वर्षी म्हणजे सगळं व्यवस्थित छान मोदक बिदक जेवण बिवण पद्धतशीर, म्हणजे बाप्पाची सगळीच
खूप लोक आले, छान संगीत सेवा झाली, खूप छान पद्धत
खूप सेवा अशी बाप्पाची झालेली होती त्या दिवशी, त्या वर्षी. आणि 1.5 दिवसाचाच गणपती असल्यामुळे लगेच नाही ते हे आलं ना, त्यामुळे आम्हाला खरं तर पटत नाही असं 1.5 दिवसाचं, म्हणजे अगदी गणपती आला आणि गेला असंच ते होतं.
हं. हां.
पण काय नाही लागत आपल्याकडे, आपण वाढवू शकत नाही त्या गोष्टी. तर आम्ही गणपतीला विसर्जन करायला घेऊन गेल्यावरती तिथे आम्हाला असं दिसलं, आरती शेवटची आपली झाल्यानंतर आपण एक नमस्कार करतो ना, त्या गणपतीच्या डोळ्यामध्ये असे कडा ओल्या दिसल्या आम्हाला बाप्पाच्या.
हं.
झालं होतं, पण ही गोष्ट खरी आहे.
म्हटलं
अंधश्रद्धा वगैरे नाही, पाणी पाहिलं होतं आम्ही गणपतीच्या डोळ्यात.
असं एक थेंब असा बघितला होता. म्हणजे मी नारळही फोडला, म्हणजे लोकांना वाटेल की नारळ फोडल्यावरती आपण नारळही फोडलेला नव्हता तिथं, पाऊस होता, काही नव्हता, पण ते एक असा मला असा डॉट दिसला होता आम्हाला आणि आम्हाला फारच भरून आला आम्हाला त्या दिवशी.
पाऊस पडला, काही नव्हतं झालेलं. सगळ्यांना जाणवलं.
अरे म्हटलं यार बाप्पाला पण जायचं नाही म्हटलं आपल्याकडनं, म्हणजे पण काय.
<chuckles>
स्वराध्याचं दरवर्षी असतं की गणपती 1.5 दिवसच का आई, 5 दिवस ठेव. म्हटलं आम्हालाही आवडेल सगळं करायला, सेवा करायला कोणाला आवडेल, आणि तसंही गौरीही असतात, त्यामुळे मग गौरीला नैवेद्य असतो, सगळं असतं, तर मग ते असं सगळं सुंदर दिसतं.
हं. सगळं असतं.
त्यामुळे ते, आणि मुळामध्ये ना आम्ही तिघच राहतो, तर घरामध्ये एक व्यक्ती, एक आपल्या घरामध्ये एक मोठी व्यक्ती आल्याचा आणि त्या गौरी असल्यावर कोणतरी मोठी व्यक्ती आपल्या पाठीशी आहेत आणि 3-3 व्यक्ती आपल्या घरात आहेत याचा आनंद खूप वेगळा असतो.
हं.
पण नेमकं काय होतं की शूटिंग लागतं आणि मग माझे आई बाबा असतात किंवा माझी वहिनी येते, म्हणून केवळ मग तो नैवेद्य आणि मग सगळं थोडं तरी मला मदत होते.
हो.
आणि मग असं होतं की मग मी जर शूटिंगला गेले तर इतरांमध्ये कोणावर दुसऱ्यांवर टाकून कसं करायचं?
आणि 4-5 दिवस ठेवायला प्रॉब्लेम आहे, पण ते त्याचं झालं पण पाहिजे ना,
बरोबर.
हां,
ते तसं करायला
नाहीतर
काही कुठे व्यत्यय
लागतं.
ते ठेवून मग त्या
येता नाही. मग
हं.
सगळ्या गोष्टी असतात,
एक वर्ष असं, एक वर्ष तसं, असं नाही
हं.
त्यामुळे
पटत.
बरोबर आहे.
स्वराध्याचं असतं.
आपला 1.5 दिवस आपला झेपतोय, त्यामुळे तेवढंच आपण करावं त्याचा म्हणणं आहे.
1.5 दिवसाचा. पण मी असं ऐकलंय की 1.5 दिवसाचं असलं की खूप धमाल असते किंवा असा धुमाकूळ होतो घरामध्ये. सगळे येतात आणि स्पेशल चला 1.5 दिवसाचं आहे म्हणून आता जाऊया आपण, तिकडे जाऊया. मग सगळं एवढे घरात येऊन बसतात.
होतं होतं.
मी काल इन्स्टावर तसं पाहिलं. संगीत मैफिल मस्त जमलेली आणि
हो.
आमच्याकडे दरवर्षी रात्रीचा गाण्याचा कार्यक्रम ठरलेला असतो.
चांगलं.
म्हणजे कोणी नाही असं झालेलंच नाही. कोणतरी आदल्या दिवशी येतं, मला सेवा करायची, ओके या तुमचंच
<chuckles>
असं होऊन होतं दरवर्षी.
घर आहे तुम्ही करा.
खरंच छान आहे. आपण आता मी जसं तू बोलला होतास तुझे 2 गाणी लॉन्च झालेली आहेत. एक स्वराध्यची, मला खरंच ते आवडले गाणं. त्याचा पहिला ट्राय होता ना हे?
पहिलं ट्राय होतं.
खरंच सुंदर गाणं. तुझं पण गाणं ऐकलं मी, खरंच छान आहे हे ते. तुला कॉंग्रॅच्युलेशन, खूप शुभेच्छा.
Thank you.
स्वराध्यच्या गाण्याबद्दल, तुझ्या गाण्याबद्दल काय बोलशील?
गेल्या वर्षीपासून आम्ही एक नाशिकचे एक गृहस्थ आहेत योगेश पाटील म्हणून, तर त्यांनी मला ते असंच त्यांनी फोन केला, सर माझी काही रायटर आहे, मी गाणी लिहितो, तर तुम्ही मला चाली करून पाठवाल का? तर म्हटल्यावरती त्याला मी म्हटलं तुम्ही मला गाणी पाठवा, बघूया आपण कसं काय वर्कआउट येईल. मग एक पाठवतात ते, मग त्यातलं मला जे शब्द आवडले तर मी त्याला चाललं होतं.
हं.
तर मागच्या वर्षी त्यानं मला एक गाणं पाठवलं होतं टमाटमा नाही. मला टमाटमाचा अर्थच मला माहित नव्हता पहिले.
मला
म्हटलं टमाटमा म्हणजे काय? मला वाटलं गाडी बिडी असेल, बाप्पाची गाडी असेल, लहान मुलांचं गाणं म्हणून. पण ते मागच्या वर्षी एक तर गडबड गडबड खूप झाली आणि मला थोडेफार शब्द 19-20 वाटले म्हणून मी केलं नाही ते. यावर्षी परत त्यांचा मला फोन आला आणि म्हणाला की मला सर ते तुम्हाला गाणं पाठवलं ते. म्हटलं परत एकदा पाठवा. परत पाठवलं गाणं ते. मग मी बघितलं, त्याच्यावर बसलो त्या गाण्यावरती व्यवस्थित. म्हटलं याच्यानं टमा म्हणजे काय? तर मला अहो, टमा म्हणजे बाप्पाचं पोट.
म्हणजे आपण टमी म्हणतो ना,
अच्छा, टमी म्हणतो
हां.
तसं टमा.
तसं तर हा लहान मुलांचा शब्द आहे,
हां.
हं.
त्यांच्या दृष्टीने तो लहान मुलांच्या तोंडून निघालेला शब्द आहे की त्यांनी नाव ठेवलं बाप्पाच्या पोटाला टमा असं नाव ठेवलं.
टमास.
तर मग ते तो प्रवास सुरू झाला. मग त्या गाण्याचे एक अंतरा केला, मुखडा केला, असं सगळं करत करत गेलो.
ते गाणं तयार झालं.
पहिले मीच गायलो आणि मग नंतर एंट्री झाली साहेबांची. साहेब या, स्वराज्य तुषार देवल.
<chuckles> <chuckles>
त्यांना एक फील येण्यासाठी, म्हणजे तो माझ्या आवाजापेक्षा लहान मुलांचा गाणं त्यांना फील येण्यासाठी ह्याचा पहिला मी स्क्रॅच गाऊन घेतला ह्याच्या आवाजामध्ये, त्यांना ते पाठवलं आणि मग मी दुसऱ्या मुलांकडनं मी रेकॉर्ड करून घेतलं ते गाणं.
हो, बरोबर.
तर ते म्हणाले अहो ते पहिलं कोणी गायलंय? म्हटलं ते माझ्या मुलांनी गायलंय. आपण ते चांगलं आहे ते. म्हटलं बरोबर आहे, पण म्हटलं मी प्रयत्न करतो. मला उगाच असं वाटत की असं नको व्हायला, म्हणजे की बाबा स्वतःच्या मुलाला प्रमोट करतो असं नको व्हायला, म्हणून मी ऍक्च्युली ते टाळत होतो ती गोष्ट.
हं.
आणि थोडा रियाजाला आमचा मुलगा थोडासा कमी होता आहे म्हणजे, पण शिकतोय तो गाणं अजून होईल तयार. तर म्हणून त्याच्याकडनं करून घेतलं ते गाणं, 10-12 वेळा म्हणून घेतलं. त्याला मी म्हटलं कसं मी म्हटलंय, त्या मुलाने कसं म्हटलं ते ऐक 10-12 वेळा, आणि मग तसं ज्या तसं मी सांगतो तुला तसं म्हण. आणि ते त्याने फायनली म्हटलं आणि त्यांना ते आवडलं गाणं.
तू म्हणून दाखवशील परत गाणं?
आ?
<laughs>
<laughs>
टमा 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 आमच्या बाप्पाची कमा टमा, दुःख सारे होई हिच्यामध्ये जमा, तूच सुख करता तुझं दुःख हरता.
एवढं तर येतच ना, अख्खं गाणं थोडीच म्हणायला सांगणार आहे ताई.
मग
हां, अख्खं नाही म्हणत आहे मी, छोटंसं.
मुखडा म्हण.
मुखडा म्हण चला.
टमा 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 आमच्या बाप्पाची टमा, टमा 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 आमच्या बाप्पाची टमा. दुःख सारे होई हिच्यामध्ये जमा, दुःख सारे होई हिच्यामध्ये जमा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या जगाचा बाप्पा एक विघ्न हरता. टमा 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 आमच्या बाप्पाची टमा, टमा
वा.
वाह!
टमा टमा आमच्या बाप्पाची टमा.
खरंच छान गायलंस रे.
<laughs>
ते गोड आहे आवाज, शोभतोय. <laughs>
आणि त्याचा आवाज लहानपणा त्याचा फोनवरती एवढा गोड आवाज येत होता.
हां.
<chuckles>
एवढं म्हणजे ऐकत राहावं त्याचा आवाज, असा एवढा सुंदर आवाज आहे त्याचा लहानपणापासून. तो आता डेव्हलप आम्ही करतोय हळूहळू काय रे.
<laughs> डेव्हलप करेल तो.
आणि तर ते ज्ञानदा प्रोडक्शन हाऊस म्हणून त्यांचं, त्या पाटलांचं आहे युट्यूब चॅनल त्यांचं, त्याच्यावरती ते गाणं आपण टाकलंय. आणि दुसरं गाणं ते सुनील जवके म्हणून आमचे एक ओळखीचे काका आहेत, सुनील एन जवके. तर त्यांनी पण मला अचानक ते 2021ला मला लॉकडाऊनच्या काळामध्ये भेटले होते. ते मला म्हणाले की तुषार, माझ्याकडे गाणीची डायरी पडलेली आहे म्हणे, मी लिहितो स्वतः. म्हटलं मग मस्त. पण ते काही कारणास्तव ओळख म्हणजे भेट झाली नाही शूटिंग, आणि ते पण विसरून गेले, डोक्यात नाही गेलं. आत्ता मध्येच त्यांचा गणपतीच्या अगोदर त्यांचा फोन आला, म्हणजे तुषार मला काम करायचं आहे. म्हटलं मग घेऊन या गाणं, आपण करूया. मग त्यांनी गाणं लिहिलेलं होतं, ते मग ते आम्ही वाचलं, 3-4 कडवी होती, छान गाणं आहे, सुंदर गाणं आहे ते. मग ते त्याच्यावर बसून काय कसं करायचं, कसं काय नाही करायचं, कोरस करायचं, हे करायचं, ते करायचं. आणि ते पण गाणं आपण मग कविता रामकडनं आपण फायनली ते गाऊन घेतलं गाणं आपण.
आणि खूप
आणि
सुंदर आहे.
सुंदर गायल्या त्या.
हो, हो.
सुंदर गाणं
आणि रेकॉर्डिंग पण आपल्याच इथे डी स्टुडिओमध्ये झालं.
डी स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग केलं त्याचं.
आणि सत्यजित जामसंडेकर रिदम केलाय.
त्या सत्यजितनी पण रिदम अरेंज केलं. किरण वेले म्हणून आमचा हवायुद्धाचा मित्र जो असतो नेहमी माझ्याबरोबर, त्यांनी सगळं म्युझिक अरेंजमेंट केलेली आहे.
आणि आदित्य वैद्य म्हणून आहे त्याने
आदित्य वैद्य मिक्सिंग मास्टरिंग दोन्ही गाण्यांचं त्यांनी केलं.
पण खरंच दोन्ही गाणी छान आहेत आणि मला
पण दोन्ही गाणी छान आहेत.
हो.
आवडली आहेत आणि मला टमाटमा तर खरंच आवडलंय.
टमाटावर खूप फेमस झालंय ते टमाटा.
<laughs> हो, टमाटमा म्हणजे एक तर टमा शब्द मला पण कळला नव्हता आणि पहिलंच ओळ अशी होती.
हो. आणि त्याच्यामुळेच ते जास्त ऐकलं गेलं.
हा हा
म्हणूनच त्याला मी त्याला एक त्यांना लाईन दिली त्याला की मुलगा म्हणजे विचारतो, बाप विचारतो की बाबा टमाटमा म्हणजे काय, तो मुलं टमाटमा म्हणजे बाप्पाचं पोट.
विचारतोय.
मग ते मग रिलेट होतं त्याला.
हा, त्यामुळे ते मग आणि आवडलं गेलं त्यामुळे ते गाणं, कारण ते कनेक्शन जाणवलं गेलं आणि त्याचा आवाज गोड आहे त्यामुळे ते रिलेट होतच लहान मुलांना.
ते रिलेटेड. करेक्ट, करेक्ट. बरोबर.
आणि ऐकतानाच ते कळते की अच्छा हे लहान मुलांचं गाणं आहे, लहान मुलांना खूप आवडणार आणि मोठ्यांना तर आवडणारच आहे ते, कारण ते त्यांना आवडतं, एक क्युटनेस पाहिजे असतो आयुष्यामध्ये.
<chuckles> करेक्ट.
बाकी गणपती बाप्पा आले आहे तर तुमच्याकडे काही विश आहे का की ही राहिली आहे किंवा मला कर आता बाबा हे कर पूर्ण?
विश तर खूप असतात, आपण सगळेच नेहमीच बाप्पाला आपण किती मागितलं तरी आपण अतृप्तच असतो, <laughs> म्हणजे बाप्पा देतच असतो आणि आपल्याला कायम.
<chuckles> <laughs>
फक्त एवढंच म्हणणं की आम्ही जे काही कुठलं काम करतो किंवा काही करतो त्याच्यामध्ये प्रचंड भरपूर यश दे आम्हाला त्या गोष्टीमध्ये, की ते लोकांपर्यंत पोहोचू दे. बेसिकली आम्ही जी गोष्ट करतो ती लोकांपर्यंत पोहोचू दे आणि आमच्या पाठीशी सदैव उभा राहा, एवढंच म्हणणं आहे. बाकी काय स्वातीचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
नाही, माझं म्हणणं एवढंच आहे, की घरामध्ये छान सुख समृद्धी तर लाभायला हवीच आहे. त्याच्या कृपेने सगळंच मिळालेलं आहे. उत्तम नवरा आहे, उत्तम मुलगा झालेला आहे. छान घराचं पुढे ही पिढी अशीच सगळं होणार आहे. फार मोठ्या माणसांसारखं बोलत नाही.
<laughs>
फक्त एवढंच मला म्हणायचंय, की जसं हा म्हणाला तसं, की आम्ही खूप कष्ट करतो, त्या मानाने जे अप्रिसिएशन आहे ते यावं हातामध्ये आणि लोकांनी त्याची हे ठेवावी, की जाण ठेवावी, की जे करतोय ते असं थातुरमातुर नाही.
जाण ठेव.
म्हणजे मला बऱ्याच वेळा हा म्हणतो, की तू जेव्हा जाते शूटिंगला तर जे पेमेंट असतं ना त्याच्यापेक्षा बहुतेक तू दुप्पट काम करून येतेस.
तर आपण तिथे कंजूशी करत नसतो.
कारण आपल्याला ते येत नाही, आपण पैसे बघून काम करत नसतो.
बरोबर.
करेक्ट. आपण ते कंजूशी करत नसतो. आम्ही ते मन लावून काम करत असतो. म्हणजे स्टेजवर जेव्हा एखादा कलाकार नाटकासाठी उभा राहतो, तेव्हा तो त्या दिवशीची हे बघत नाही, की पेमेंट काय मिळणार आहे, तिकीट विक्री.
तिकीट विक्री किती झालेली आहे किंवा काय, तो करतो काम.
तो जीव ओतून करतो.
करतो.
तसंच आम्ही करतो. लोकांकडनं खूप ॲप्रिसिएशन मिळतं, खूप प्रेम मिळतं. रस्त्यातही खूप लोकं भेटून मंगल म्हणून हाक मारतात. आता तर नवीन सीरियल आहे कलर्सवरची मनपसंत की शादी, सविताही म्हणतात आणि तीही गोष्ट खूप सुंदर आहे. पण मला असं नेहमी वाटतं, की ज्या पद्धतीमध्ये मला मिळायला हवं होतं, हे तर अगदी मी म्हणीनच आणि मला खूप लोकं म्हणतात, की तुझ्यामध्ये जे कॅलिबर आहे, त्या कॅलिबर म्हणजे मी फक्त लोकांना माझे निगेटिव्ह रोल्सच लक्षात आहेत. तर असं नाहीये. मी पॉझिटिव्हही केलेले आहेत, मी दुःखी केलेले आहेत, मी कॉमेडी केलेली आहे. तर फू बाई फू केलंय, ढिंकचिका केलंय. सो मी हे सगळं केलेलं आहे. पण मला असं म्हणायचं की माझ्यातलं पोटेन्शियल सिद्ध करण्याच्या संधी माझ्यापर्यंत याव्या.
नक्की येतील आता त्या.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे रोल करणं म्हणजे जैत्र जैत मधली स्मिता पाटील होती, तसंही कधीतरी करायला मिळावं. रोहिणी हट्टंगडी ताईंनी जे जे केलंय त्या टाइप्स मधले कधीतरी रोल यावे. आणि याच्याकडे सुद्धा फक्त एका बाजूची गाणी नाहीत, तर वेगवेगळ्या प्रकारची. कारण मला नेहमी असं वाटतं की तुषारचं जे काम करण्याची पद्धत आहे ती त्याच्या बैठकीमुळे, म्हणजे आज त्याची मावशी असेल किंवा काही शास्त्रीय संगीताची त्याच्याकडे हे आहे, प्लस घरामध्ये गाणं, मावशी त्याची परवीन सुलतानांची शागिर्द. सो मला असं वाटतं की घरात ते पाहिलेलं आहे त्याने. श्रेया घोषाल बरोबर तुषारनी वाजवलेलं आहे. तुषारचं मेन वाद्य तबला आहे. सो लोकांना फक्त तो ढोलकी वाजवताना दिसतो, ऑक्टोपॅड वाजवताना दिसतो, तर असं नाही. त्याच्या गाण्यांना एक सुदीनपणा आहे, सोल आहे.
सोल पाहिजे.
आजकाल तो सोलच हरवलाय गाण्यांमधनं. तर आपण जे करतोय ते प्रेक्षकांपर्यंत वेगळ्या पद्धतीने, की हे वेगळं आहे. आणि अजूनही आपण 90sची गाणी ऐकतो, अजूनही आपण 80s 70sची गाणी ऐकतो.
बरोबर.
का? तर त्याच्यात सोल होता. आताच जे रॅप आणि हे प्रकार आले, ज्या शब्दांनाही अर्थ नाही, काही नाही, आणि करत करत सुटली आहेत लोक, पैसा मिळतोय, करायचं करायचं, तर असं नाहीये. काही गोष्टी वेगळ्याही आहेत, त्यापर्यंत पोहोचता यावं एवढीच देवा.
हा, म्हणजे लोकांना चांगलं पण ऐकायला पाहिजे ना, ते आम्ही द्यायचा
करेक्ट.
नक्की.
आणि चांगलंच ऐकलं पाहिजे लोकांनी असं मला वाटतं.
प्रयत्न करतो ते ऐकावं त्यांनी.
नक्की. मला असं वाटतं ना ह्या गणपती बाप्पानंतर तुमच्याकडे सगळं सगळं
करेक्ट.
नक्की नक्की नक्की.
येणार आहे आणि ही अशी पॉझिटिव्हिटी नेहमी राहणार आहे.
<laughs> अर्थात.
मला माहिती आहे तुम्ही सक्सेसफुल अजून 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 होत जाणार आहे आणि स्वराज्य अजून नवीन गाणी घेऊन ये असं मी म्हणेन.
नाही.
आणि आमच्या डी स्टुडिओ चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या.
ट्राय कर.
तिथे तुम्हाला आमची जी जी गाणी केलेली आहेत, ती तुम्हाला सगळी तिथे बघायला मिळतील.
येस.
म्हणजे मी स्वराज्याच्या मुंजीचं पण मी गाणं केलेलं होतं, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
हो.
2 वर्षापूर्वी गौराईचं गाणं केलं होतं, ते पण बघायला मिळेल. लॉकडाऊन मध्ये रे मोर्या नावाचं गाणं होतं, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि या वर्षीचं ते उंदरावर बैसोनी पाहिलं मी गणाला, ते पण गाणं तुम्हाला बघायला
येस, सगळी गाणी बघायला मिळणार आहे आणि आम्हाला ऐकायला खरंच आवडणार आहे ती गाणी. Thank you so much. Ganpati Bappa असंच तुम्हाला आशीर्वाद देवो आणि मोदक असे छान छान खायला मिळो, गोड गोड मोदक म्हणजे आशीर्वाद हा,
<laughs> हो, हो, हो.
मिळेल.
असा नक्की मोदक खायला मिळणार आहे.
<laughs>
तर बोलूया गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. उंदीर मामा की.
जय.
जय.
<laughs>